तिचा ग्राउंड सुरू होत आहे पहिला दिवस आम्ही पाच केलोन्स ग्राउंड होणार आहे त्याचे पूर्ण शेड्यूल देण्यात आलेलं आहे सर्व उमेदवारांना आपला आपल्या मोबाईलवरती मेसेज दिला त्यांना करून ऑनलाईन पद्धतीने त्यांना गेलेलं आहे साडेचार वाजताचं टायमिंग दिलेलं आहे साडेचार वाजता पहिल्या मुलं आल्यानंतर त्यांना पहिला एक फॉर्म फिल करून घेणार आहे त्याच्यानंतर सर्वात पहिला गया गया can, uh? <धी कीथा> ते त्या लोकांना पुढच्या मुलांकडनं व्हेरिफिकेशन करण्यात येईल त्याच्यानंतर बायोमेट्रिक त्याच्यानंतर त्यांना चिप लावण्यात येईल आणि चिप लावल्यानंतर त्यांना सुरुवातीला शंभर मीटर त्याच्यानंतर सोळाशे मीटर आणि त्याच्यानंतर गोलाप्रिक अशा तीन इव्हेंट त्यांच्याकडनं करून घेतील ग्राउंड आणि तीन इव्हेंट झाल्यानंतर ते मुलं हॉस्पिटल ते आज जाहिरात जाहीर करण्यात येईल एकूण किती लोकांनी अर्ज केलेला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण सिक्स थाउजंड फाय हंड्रेड अँड फिफ्टी सेवन लोकांनी अर्ज करण्यात आलेला आहे सर्व मुलांना मी सांगितलेलं शेड्यूल अनुसार बोलवण्यात आले त्याची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था वगैरे काय केलं आम्ही काय करत नाही पोलीस भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं होत आहे उमेदवार आतमध्ये आल्यापासून प्रत्येक गोष्टी अंडर सी सी टी व्ही राहणार आहे आणि प्रत्येक गोष्टी ऑटोमॅटिक काय गोष्टी जे रनिंगमध्ये शंभर मीटर सोला मीटर ऑटोमॅटिकमध्ये होत आहे चिप लावून होत आहे सो कोणताही ह्युमन इंटरफिअरन्स देखील नाही आहे कोणी कोणताही अफवाचा किंवा कोण कोण कोणी दलाल कोणी आपला कोणावरती विश्वास ठेवू नये आणि त्याच्यात कोणी बली पडू नये असं मी आवाहन करतो